अंधश्रद्धेला बळी पडू नका, अभयसिंग मारोडे यांनी केले पळशी झाशी येथील गावकऱ्यांना आवाहन. पळशी झाशी या गावात संध्याकाळच्या दरम्यान भीतीदायक परिस्थिती निर्माण झाली होती. गावातील पाण्याच्या टाकीजवळ एका विशिष्ट प्रकारच्या मांडलेल्या पूजेचे साहित्य, त्यामध्ये पिवळा कपडा, त्यावर भात, एक पेटीचा तुकडा आणि कणकेचे दोन गोळी, त्याला लाल रंग लावलेला असा प्रकार करून ठेवला होता. त्यामुळे गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. गावात मोठ्या प्रमाणात चर्चेला उधाण आले होते. सदर प्रकाराबद्दल अभयसिंग मारोडे यांना माहिती मिळाल्याने त्यांच्यासोबत वैभव तायडे, राहुल मेटांगे, शिवानंद मारोडे, अनंता रहाणे यांच्यासह बरेच तरुण मंडळी घटनास्थळी गेले. त्या ठिकाणचा प्रकार बघून अभयसिंग मारोडे यांनी ती पूजा उचलून मोडून टाकली व गावाबाहेर नेऊन टाकून दिली. त्यामागील उद्देश फक्त अभयसिंग मारोडे यांचा एकच होता की गावात अंधश्रद्धा निर्माण होऊन भीतीचे वातावरण निर्माण होऊ नये. कारण भारतीय राज्यघटनेतील कलम एकावन्न ए एच नुसार आपण वैज्ञानिक दृष्टिकोन घेऊन जगणं अपेक्षित आहे. त्यामुळे गावकऱ्यांनी अशा कुठल्याही प्रकारच्या करणीला किंवा जादूटोणाला भीक न घालता अशा अंधश्रद्धेला हाणून पाडणे अपेक्षित आहे.